नमस्कार मित्रो, कसे आहात? मजेत ना? मी B.A. Patil, 91 property channel owner व आपला मित्र आजच्या एपिसोडमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आमच्या 91 property YouTube चॅनलला सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून महाराष्ट्रातील सर्वात स्वस्त व आपल्या बजेटमधील ज्या जागेंचे व्हिडिओ आमच्या चॅनलवर येणार आहेत त्याची माहिती आपणास त्वरित मिळू शकेल. तसेच आपण आमच्या WhatsApp व टेलिग्राम ग्रुपला देखील जॉईन व्हा. या ग्रुपला जॉईन होण्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही या दोन्ही ग्रुपची लिंक दिली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपण आमच्या WhatsApp व टेलिग्राम ग्रुपला देखील जॉईन व्हा, जेणेकरून आमच्या चॅनलवर येणाऱ्या नवीन नवीन जागेंचे अपडेट्स आपणास या ग्रुपद्वारे 6 ते 7 दिवस अगोदरच आपणास मिळून जातील. मित्रो, आजची जागा कोल्हापूर जिल्ह्यातील प्रसिद्ध बरकी धबधब्या वॉटरफॉलपासून अवघ्या काही मिनिटाच्या अंतरावर आहे. मित्रो, आपल्या जागेपासून कासारी नदी जी 12 महिने वाहणारी नदी आहे, या नदीपासून अवघ्या 200 मीटर अंतरावर आहे. मित्रो, नदीजवळ असल्यामुळे आपणास या जागेस भरपूर प्रमाणात मुबलक प्रमाणात पाणी हे उपलब्ध होणार आहे. त्यामुळे आपण या जागेमध्ये कोणत्याही प्रकारची शेती करू शकता. तेव्हा या जागेचा संपूर्ण व्हिडिओ पहा व या जागेबद्दलची सविस्तर माहिती जाणून घ्या. चला तर मग मित्रो, आजच्या या नव्या कोऱ्या एपिसोडला आपण सुरुवात करूया. आजची ही जागा जिल्हा कोल्हापूर, तालुका शाहूवाडी या ठिकाणची असून कोल्हापूर ते अनुस्कुरा या हायवेपासून आपली ही जागा अवघ्या 2 किलोमीटर अंतरावर आहे. आपली ही जागा वाडीवस्तीजवळ आहे आणि निसर्गाच्या सानिध्यात आहे. या जागेपासून बरकी धबधबा वॉटरफॉल हा अगदी 5 मिनिटाच्या अंतरावर आहे. बरकी धबधबा हा कोल्हापूर जिल्ह्यातील प्रसिद्ध धबधबा म्हणून ओळखला जातो. आपण जर गुगलवर जरी बरकी वॉटरफॉल म्हणून सर्च केले तर आपणास या धबधब्याबद्दलची सविस्तर माहितीही नक्कीच मिळेल. मित्रो, बरकी धबधब्यापासून जवळ असणाऱ्या या जागेमध्ये आपण आपले सुंदर असे फार्म हाऊस किंवा रिसॉर्ट देखील डेव्हलप करू शकता. पावसाळ्यात बरकी धबधब्याचा आनंद घेण्यासाठी पर्यटक येथे खूप मोठ्या प्रमाणात येत असतात. त्यामुळे आपण या पर्यटकांना आपले फार्म हाऊस व रिसॉर्ट भाडेतत्वावर देऊन त्यातून देखील खूप चांगले असे उत्पन्न मित्र नक्कीच कमवू शकता.
मित्रांनो, सदरच्या या बरकी धबधब्यापासून जवळ असणाऱ्या जागेचे एकूण क्षेत्रफळ हे 4 एकर आहे. सिंगल ओनर आहे, सिंगल सातबारा आहे आणि वर्ग 2 स्वरूपाची अगदी क्लिअर टायटल व सेपरेट गटबुक नकाशा असलेली ही अगदी सुंदर अशी जागा आज आम्ही आपल्यासाठी विक्रीस उपलब्ध केली आहे. मित्र हो, या 4 एकर जागेमध्ये जागा मालकाने 1 एकर क्षेत्र हे सध्या JCBच्या सहाय्याने डेव्हलप केले असून बाकीचे उरलेले क्षेत्र हे पडीक वरकस चढ उताराचे आहे. मित्र हो, सदरची जागा ही थोडीफार सपाट वरकस चढ उताराची असून वाडी बस्तीपासून अगदी हाकेच्या अंतरावर ही जागा आहे. थोडीफार दगडमाती मिक्स स्वरूपाची ही जागा असून या जागेमध्ये आपण फळबाग लागवड म्हणा, बांबू लागवड किंवा शेवगा लागवड देखील करून या जागेतून खूप चांगल्या प्रकारचा नफा हा नक्कीच कमवू शकता. मित्र, सदरची जागा ही गावाजवळ व नदीपासून अगदी जवळ आहे, त्यामुळे आपणास या ठिकाणी पाणी हे मुबलक प्रमाणात उपलब्ध होणार आहे. 200 मीटरवरून आपण नदीतून पाईपलाईनद्वारे आपण या जागेस पाण्याची व्यवस्था करू शकता. लाईटसाठी वाडी वस्ती जवळ असल्यामुळे 2 पोलमध्येच आपण या ठिकाणी लाईटची देखील व्यवस्था करू शकता. मित्र, या जागेपासून वाडी वस्ती जवळ आहे आणि नदी देखील जवळ आहे, त्यामुळे आपण या ठिकाणी लाईट, पाणी याची नक्कीच व्यवस्था करू शकता. मित्र, वाडी वस्तीतून 200 मीटर कच्चा पाणरस्ता आपल्या जागेस उपलब्ध असून ज्या लोकांना शेळीपालन म्हणा, गायपालन, कुक्कुटपालन किंवा डेअरी फार्मसारखा व्यवसाय चालू करायचा आहे त्यांच्यासाठी अतिशय उत्तम अशी जागा आहे. मित्र, बरकी वॉटरफॉल व कासारी नदीपासून जवळ असणाऱ्या या जागेची किंमत आम्ही फक्त आणि फक्त 2,75,000 रुपये प्रति एकर इतकी सांगितली असून ही किंमत नॉन एक्झिक्युटिव्ह किंमत आहे, कारण कोल्हापूर जिल्ह्यात एवढ्या कमी किमतीत तेही वॉटरफॉलपासून जवळ असणारी जागा आपणास कुठे शोधून देखील सापडणार नाही. तेव्हा अशी जागा विकत घेण्याची सुवर्ण संधी मित्र सोडू नका. मित्र, ही आहे शेतजमीन Agriculture land. आपणाची जागा विकत घ्यायची झाल्यास आपण महाराष्ट्रातील शेतकरी असणे गरजेचे आहे किंवा महाराष्ट्रातील आपला सध्याचा सातबारा असणे गरजेचे आहे. परंतु काळजी करण्याची काही गरज नाही, कारण 91 property आपणास 21 दिवसात कायदेशीररित्या शेतकरी दाखला उपलब्ध करून देते व शेतकरी बनवते. आपण या शेतकरी दाखल्याद्वारे महाराष्ट्रात कुठेही जागा खरेदी करू शकता. तेव्हा वरील दिलेल्या आमच्या 91 property चॅनलच्या नंबरवर त्वरित संपर्क करा व आपला शेतकरी दाखला बनवून घ्या व शेतकरी व्हा.
मित्रो, आपणास ही जागा आवडली असेल, हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओस लाईक करा, तसेच या व्हिडिओस आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा व आमच्या 91 property YouTube चॅनेलला फॉलो देखील करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.